आणि आता नाशिकच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आहे. सुनील बागुल मामा राजवाडेंचा आज भाजपात प्रवेश होणार आहे. भाजपाकडून पक्षप्रवेशाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. विविध पक्षांचे पदाधिकारीही भाजपात प्रवेश करणार आहे. मंत्री गिरीश महाजनांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. नाशिकच्या रावसाहेब थोरात सभागृहात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडेल. तर सुनील बागुल आणि मामा राजवाडेंचा अखेर आज भाजपात प्रवेश होणार आहे. रावसाहेब थोरात सभागृहात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडेल. त्यासोबतच इतर पक्षांचे देखील पदाधिकारी भाजपात प्रवेश करणार असल्याचं कळतंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये भाजपात जोरदार इनकमिंगला सुरुवात झालेली आहे. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे माझ्यासोबत जोडले गेले आहे. किरण, अखेर आज भाजपात हा मोठा पक्षप्रवेश पार पडणार आहे, काय अधिक माहिती?
प्रणिता, आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज हे पक्षप्रवेश होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. गिरीश महाजन जे मंत्री आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये हे संपूर्णपणे पक्षप्रवेश होतील. खरं तर ठाकरे गटाचे माजी उपनेते सुनील बागुल आणि माजी महानगर प्रमुख मामा राजवाडे यांच्यासह अनेक जे वेगवेगळे पक्षाचे नेते आहेत, स्थानिक नेते, यांचं भाजपमध्ये आज पक्षप्रवेश जे होणार आहे अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मागच्या काही दिवसांपासून भाजपमध्ये अशा पद्धतीचं जोरदार इन्कमिंग काय होतोय, त्यामुळे आजच्या या कार्यक्रमामध्ये नेमकं गिरीश महाजन हे काय बोलतात हे बघणं महत्वाचं असणार.
नक्कीच किरण, अधिक अपडेट तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.